ह्युंदाई मोटार इंडियाने अलीकडेच लॉन्च केलेल्या व्हेन्यू कारचा सोमाणी ह्युंदाई शोरूममध्ये अनावरण सोहळा पार पडला.
ह्युंदाई मोटर इंडियानं न्यू जनरेशन कॉम्पॅक्ट SUV अर्थात नवीन व्हेन्यू कार अलीकडेच लॉन्च केली. सोमाणी ह्युंदाई शोरूममध्ये या कारचा अनावरण सोहळा पार पडला. सोलापूर जिल्हा स्टेट बँक ऑफ इंडियाचे आनंद पाठक आणि bank of Maharashtra zonal head Sanjeev Kumar Jha यांच्या हस्ते नवीन व्हेन्यू कारचा अनावरण सोहळा पार पडला. ह्युंदाईनं ही नवीन व्हेन्यू बाजारात आणताना तिच्या डिझाईन, फीचर्स आणि परफॉर्मन्सवर विशेष भर दिलाय. या कारला नवीन फ्रंट आणि rear bumpers, modern LED headlamps, DRLs, tail lights आणि पूर्णतः नवीन ग्रिल देण्यात आली आहे. याशिवाय 17 इंची ड्युएल टोन अलॉय व्हील्स आणि सी शेप्ड DRLs यामुळे ही कार आता अधिक स्टायलिश आणि आक्रमक दिसते. आतल्या बाजूला premium interior, advanced infotainment system आणि 5 स्टार सेफ्टी फीचरसह ग्राहकांना आरामदायक प्रवासाची हमी दिली आहे. यापूर्वीचा व्हेन्यूचा परफॉर्मन्स आणि ग्राहकांची पसंती लक्षात घेता नवीन व्हेन्यूला आधीपासून उत्तम प्रतिसाद मिळतो. ही गाडी फक्त 7.89 लाखापासून सुरू होत असून कमीत कमी जास्त फीचर्स अनुभवायला मिळणार आहेत. आज अखेर 50हून अधिक ग्राहकांनी नवीन व्हेन्यूची बुकिंग्स केली आहेत. नवीन व्हेन्यूच्या लॉन्चसोबत नवीन फीचर्सनी परिपूर्ण SUV ग्राहकांच्या सेवेत दाखल होत आहे. ग्राहकांनी या कारच्या टेस्ट ड्राईव्ह आणि बुकिंगसाठी सोमाणी ह्युंदाईच्या सोलापूर आणि अकलूज जिल्ह्यातील आपल्या जवळच्या शोरूमशी संपर्क साधावा, असं आवाहन मॅनेजिंग डायरेक्टर केतन सोमाणी यांनी केलं आहे.
ही वेन्यू ही जी गाडी आहे, ही या इंडियातली सगळ्यात सेफेस्ट कार आहे. या गाडीमध्ये 5 स्टार रेटिंग तुम्हाला मिळतात आणि 6 एअरबॅग हे जे स्टँडर्ड फीचर तुम्हाला गाडीच्या बेसिक ग्रेडपासून तुम्हाला बघायला मिळतं. त्यामुळं कमी किमतीमध्ये चांगली गाडी अशी या गाडीची उल्लेख करण्यात मला काही अभिमान वाटतोय की बाबा, छोट्या किमतीत, कमी किमतीत चांगली गाडी हे सांगण्यासाठी मला अभिमान आहे. त्याचप्रमाणे या गाडीचं विशेष एक असं फीचर म्हणजे या गाडीत तुम्हाला अडास लेवल 2, म्हणजे जे की सेफ्टी रेटेड आहे, जे की सेफ्टीसाठी कन्सिडर केलं जातं, हे सेफ्टी सुद्धा या गाडीत तुम्हाला बघायला मिळतं. त्याचप्रमाणे असे काही ॲडव्हान्स फीचर्स आहेत जे की तुम्हाला बेसिक गाडीपासून मिळत आहेत आणि कमी किमतीमध्ये चांगली फीचर्स, चांगली गाडी तुम्हाला आज अनुभवायला मिळणार आहे.
हुंडाईने जो ज्या स्पीडने डेव्हलप झाले आणि आता I think second number of service centre हुंडाईचेच आहे आणि त्याच्यामुळे आपण हुंडाईला खूपसं प्रमोशन्स मिळाली आणि कारमध्ये आम्ही कम्फर्ट जर बघायला गेलो, कम्फर्ट आम्हाला डेफिनेटली ह्युंदाईमध्ये मिळतो. क्रेटा साठी जो माझं सिलेक्शन आहे, मला खूपच आवडली किंवा तशासारखी कार मला मिळाली नाही. पण आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळा व्हेन्यूची ॲड यायला लागली न्यूजपेपरमध्ये, तेव्हा प्रत्येक वेळा ते सांगायला लागलं की बाबा क्रेटाची एक धाकटी बहीण आणली आहे, तर ती धाकटी बहीण कशी आहे ते लोकांना बघायचं, कारण जेवढं तुम्हाला बघायची आवड, तर मला वाटतं काय धाकटी बहीण नेमकी कशी आहे. धाकटी बहीण थोडीशी पूर्वीपेक्षा थोडी मोठी वाटते आणि मला आवडेल लोकांना लवकर ती बघण्यासाठी. डेफिनेटली ह्युंदाईने फार चांगलं काम केलेलं आहे.
यावेळी सोमाणी ह्युंदाईचे business sales head Amol Jadhav, service head Dinesh Pawar, Balu Hadimani, Parvez Adani, Mukul Maske तसंच मान्यवर ग्राहक, विविध बँक आणि कंपन्यांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.